नमस्कार, मी जयश्री तोरडमल. मी आज सांगणार आहे, समाजात दोन प्रकारची माणसं असतात आणि असतातच ते. म्हणजे कसं, काही लोक स्वतःसाठी जगतात, काही जरा दुसऱ्यांना पण थोडीशी मदत व्हावी म्हणून थोडीशी धडपड करत असतात. आता सर्वजणच काही असे नसतात की दुसऱ्यांना मदत करण्यासाठी थोडी धडपड करत असेल, नसेल वेळ मिळत त्यांना कामाधंद्याने यांनी, पण चांगल्या कर्मांसाठी आहे ना थोडं दुसऱ्यांचा बी आज आपण समाजामध्ये राहतो, देवाने आपल्याला सृष्टीवर पाठवलेलं आहे, तर जरा थोडंसं दुसऱ्यांकडेही लक्ष होता होईल तेवढं थोडंफार आपलं आपल्याच्याने जेवढं होईल तेवढं करायचं, तेवढंच चांगलं पुण्य आपल्या पदरात पडल. कर्म आपलेच काय असतील, पूर्वी वाईट जर असले तर होतील चांगले, किंवा इथनं पुढं त्या कर्मांचं फळ मिळेल तुम्हाला चांगलं. त्यामुळं थोडं दुसऱ्यांसाठीही जगायला शिकायचं आपण. म्हणजे कसं, स्वतःचं स्वतः विचार करणारे लोक कसं की स्वतः कमवायचं, मी, माझी मुलं, माझी बायको, आम्ही, आमचा आनंदी परिवार. आपला परिवार आनंदी ठेवणं हे खूप गरजेचं आहे. पण परिवार आनंदी ठेवता ठेवता जरा दुसऱ्यांचीही मदत करणं खूप गरजेचं आहे. आता आपल्याकडं असला पैसा पाणी, आपल्याकडं कुठं इन्कम जर जास्त असलं तर थोडीफार ज्याला गरज पडेल त्याला थोडीफार मग हात उसने का होईना, पण जे काय होईल आपल्याकडनं ते थोडीशी मदत करायची त्याला. आणि कोणी मार्गदर्शन घ्यायला आपल्याकडनं जर आलंच तर त्याला चांगलं मार्गदर्शन करायचं, त्याचा अपमान करायचा नाही. कोणाचाही अपमान कधी एक करायचा नाही की जेणेकरून समोरचा माणूस दुःखी होईल आणि त्याचा आत्म्याचा तळतळाट आपल्याला लागेल, असं काही करायचं नाही. की सगळ्यांना आपलं चांगलं, जरी आपल्याला माहिती जरी असलं तरी तो वाईट आहे किंवा वाईट करायला लागलाय, एकदम फटकन नाही त्याला सांगायचं. थोडंसं जरा त्याच्याही मनाचा विचार करायचा. पहिल्यांदा तो समोरचा जो व्यक्ती आपल्याकडं आलेला आहे काहीतरी हे करण्यासाठी, तर थोडंसं जरा त्याचं सांगण्यासाठी जर आलेलं आहे तर त्याचं थोडंसं ऐकून घ्यायचं, थोडं समजून घ्यायचं. त्याच्यावर जर व्यवस्थित आपल्याला जर माहिती असली तर द्यायची, नसली तर आपलं वेगळं काहीतरी कारण सांगायचं. म्हणजे मन दुःखी करायचं नाही समोरच्याचं. आपल्यापासून कोणी समोरचं व्यक्ती दुःखी नाही झालं पाहिजे. कारण आपण समाजासाठी थोडंसं तरी काहीतरी केलं पाहिजे. थोडंसं दुसऱ्यांचा विचार करायचा. आपण बाहेर जरी गेलो कुठं तरी एखादी दुःखी व्यक्ती जर आपल्याकडं आली, काय रस्त्यावर असतात बघा भिकारी वगैरे, त्याचं लगेच हाडचिडपणा नाही करायचा. असले चार आठाने तर द्यायचे, नाही तर गप्प उभं राहायचं. पण काहीतरी असं मी बरेच वेळेस पाहिलेलं आहे की काहीतरी तुझे हात मोडलेत का रे, तुझे पाय मोडलेत का रे, तुला काम करायला काय होतंय, हे नाही. आपण कशाला आपण लोकांचं पाप डोक्यावर घेत बसायचं, अशी उत्तर नाही द्यायची आपण. नाही आपल्याकडे द्यायचं नसलं गप्प बसायचं. आणि द्यायचं असलं तर जे काही जे आपल्याला जे द्यायचं आहे ते द्यायचं, नाही तर नाही मग गप्प बसायचं. पण जेणेकरून कोणाला दुखवायचं नाही. दुखवलं की काय होतं माहिती आहे का, त्याचं वाईट कर्माचे फळ आपल्या डोक्यावर येऊन बसतात. कशाला घ्यायचं उगाच, आपलं आपण कष्ट करून खातोय ना, खायचं. आणि लोकांना जरा थोडीफार झाली मदत तर करत जा पण. नमस्कार.